नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहोत Ganpati बुक करायला Pen हमरापूरला. तर व्हिडिओला आमच्यासोबत राहा, तुम्हाला माहीत पडेल की इथे कशा प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील.
इथे राईटला ना.
इथे ह्याला लटकवलेलं ना, तसं ह्याला इथे लटकव. चार शिवा घालणार आहे. देवीची बुकिंग. मूर्त्या खूप आहेत इथे, पाहू शकता तुम्ही, खूप वेगळ्या वेगळ्या. यावर्षीचे पण इथे अघोरी मूर्ती पण आहे इथे. वरती कलरचं काम चालू आहे इथे. यांच्या पाहू शकता मूर्ती तुम्ही, खूप आहे इथे, खूप छान छान मूर्ती आहेत इथे. तर दगडूशेठ बघायला तुम्हाला पुण्याला जायची गरज नाही, इथे तुम्ही पाहू शकता.
डायरेक्ट पेणला.
पेनला, डायरेक्ट पेनला अशा प्रकारच्या मूर्ती आहेत, खूप छान छान मूर्ती आहेत. तुम्ही कधी पुढच्या बघायला भेटतील. कच्च्यामध्ये पण इथे आहे, इथे होलसेलमध्ये पण तुम्हाला भेटतील मूर्ती Ganpati बाप्पाच्या आपल्या. मोठ्या मूर्त्या पण आहेत. ते अशा प्रकारे घडवतात, ते पाहू शकता तुम्ही. हा साचा आहे, या साच्यामध्ये मूर्ती बनते. घरात मूर्ती घडवणारा माणूस भेटेल. इथे पाहू शकता किती युनिक मूर्ती आहे ही. अशा प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. खूप वेगळ्या वेगळ्या आहेत इथे, कच्च्या पक्क्या सर्व प्रकारच्या मूर्त्या भेटतील तुम्हाला. मुंबईला हीच मूर्ती तुम्ही घ्यायला गेला तर 60-65 हजाराच्या तुम्हाला खाली भेटणार नाही. इथे तुम्ही याल तर तुम्हाला फक्त खूप कमी रेटमध्ये भेटतील. पाहू शकता मूर्ती, मूर्ती साच्यातून काढली आहे. इथे साचा बनतात अशा प्रकारे. तर यामध्ये मूर्ती, हो हो, अशा प्रकारे साचा बनतात. त्या साच्यामध्ये अशा प्रकारची मूर्ती रेडी होते. होलसेलमध्ये मूर्ती पाहिजे असेल तर इथे कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. तर टेम्पो भरून चाललेत मुंबईला Ganpati चालू आहे.
त्यांना द्या ना 200 रुपये असतील ना, मी आल्यावर देतो.
छावा मूवी सारखा Ganpati.
प्रकारच्या मूर्त्या इथे खूप छान छान प्रकारच्या मूर्त्या भेटतील तुम्हाला बघायला.
मग त्याला सांगा येतोय म्हणून, थोड्या वेळाने येईल म्हणून. फोन द्या त्याला.
गौरी पण तुम्हाला इथे बुक करू शकता तुम्ही.
अरे रुकना जरा, पीछे पड़ गया तू तो.
मूर्त्या आहेत इथे,
हाँ तो रुक जा, आऊंगा तो बोला ना देता हूँ करके मैं सामने.
वरती पाहू शकता खूप छान छान मूर्त्या आहेत.
आधा घंटा लगेगा. उधर जा मत दुकान पे.
किंमत किती बोलली ती? 3000 इकडे पूर्ण कडक मूर्ती 3000 रुपये आणि ते मूर्ती 5000ला आहे. अरे बघा धोतर बघा कसला.
माऊली
नाही राहिलं भाऊ इथं काय.
ह्याच्या बाजूला पण आहे.
जाऊ ना,
फोटो काढण्यात भेटला
भर मारायचं काम चालू आहे इकडे.
होलसेल पाहिजे मला आहे का?
ते तुम्हाला अशा हलणाऱ्या मूर्ती भेटतील आणि या मूर्तीचे आर्टिस्ट हे आहेत. स्टॉलचं नाव आहे मुंबई Ganpati. हे अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत इथे.
मला पाहिजे रे होलसेलमध्ये. आता नाही, आता बघा, आता काय गेला खपला.
अशा प्रकारच्या मूर्त्या भेटतील तुम्हाला.
शिवाजी महाराज ना.
किती छान मूर्त्या इथे पाहू शकता तुम्ही.
मोठी आहे किती फूट आहे?
ठीक आहे, तिथं झालेलं आहे पूर्ण भाजी आपण पूर्ण लोड केली आहे गाडीमध्ये.